राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके हे शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. लंके हे पारनेरचे आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर ते अजित पवारांसोबत होते. मात्र आता लंके शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. नगरमधून लंकेंना लोकसभा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. लंकेंना उमेदवारी मिळालीच तर महायुतीच्या सुजय विखेंशी त्यांची लढत होणार आहे.
मागच्या 7-8 महिन्यातला महायुतीतला खेळखंडोबा पाहिल्यानंतर, त्याचबरोबर एकूणच मोदी, शहा आणि फडणवीसांच्याबद्दल या राज्यात असणारा राग लक्षात घेता खूप सारी मंडळी या ठिकाणी पुन्हा येण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आज या ठिकाणी आदरणीय लंके साहेब आहेत, त्यांचं स्वागत आहे. आम्हाला मनस्वी आनंद आहे की या ठिकाणी नगर जिल्ह्यातला एक मोठा नेता या ठिकाणी आमच्याकडे पुन्हा येतोय. नगर दक्षिण हा आदरणीय पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ कालही होता, आजही आहे आणि उद्यासुद्धा राहणार आहे. या संदर्भामध्ये आज या माध्यमातून या नगर जिल्ह्याला, पुणे जिल्ह्याला किंवा एकूणच राज्याला एक चांगला संदेश देण्यामध्ये आम्ही यशस्वी होतो याचा आनंद आहे. आदरणीय पवार साहेबांना मानणारा तो मतदारसंघ कालही होता, आजही आणि उद्याही असणार आहे. नगर दक्षिण निश्चित आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा उमेदवार विजयी होऊन या ठिकाणी या राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने विक्रम प्रस्थापित नक्की करेल.